श्री स्वामी समर्थ पतसंस्थेचे चेअरमन बेंबळकर साहेबांच्या बहात्तराव्या वाढदिवसानिमित्त भव्य सत्कार सोहळा संपन्न. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की मोडनिंब येथील श्री स्वामी समर्थ ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन रमेश जनार्दन बेंबळकर यांचा बहात्तरावा वाढदिवस स्टाफच्या वतीने मोडनिंब येथील हॉटेल कल्पतरू येथे साजरा करण्यात आला. सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्यास सुरुवात करण्यात आली. जयवंत समुद्र सर यांनी स्वामी समर्थ पतसंस्थेच्या स्थापनेपासून ते आजपर्यंतच्या वाटचालीची यशोगाथा सर्वांसमोर मांडली. त्यानंतर चेअरमन बेंबळकर साहेबांचा पतसंस्थेच्या स्टाफच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी प्रसाद दफ्तरदार, सोमनाथ साखरे, वैभव कुलकर्णी, कैलास देशमुख, नारायण खंदारे, सुदर्शन कोळी, यावलीचे अमोल गुरव, हनुमंत कुंभार सर, चंद्रकांत गिड्डे, सुरेश जाडकर साहेब, राजेश निंबाळकर, संतोष पाटील सर, जयवंत ओहोळ, प्रकाश नाना गिड्डे, राजाभाऊ पाटील, चांगदेव वरवडे, उदय जाधव यांच्यासह व्यापारी व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. सर्व आप्तेष्टांकडून बेंबळकर साहेबांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करीत शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सर्वांसाठी भोजनाचीही उत्तम सोय करण्यात आली होती.